Rahuri तालुक्यातील दवणगाव येथे माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना उघडकीस आली. तीन अल्पवयीन बहिणींवर तिघा जणांनी सलग पाच वर्ष वेळोवेळी बलात्कार केला. यामध्ये एका महिलेने त्यांना मदत केल्याचं समोर आलं. रक्षकच भक्षक बनलेल्या या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली. या घटनेतील दोघे पती पत्नी काही वर्षांपूर्वी विभक्त झाले. या दोघांनी वेगवेगळी लग्न केली. त्यावेळी त्यांना चार मुली होत्या. तर एका मुलीचं लग्न झाल्यानंतर आणि दोघे पती पत्नी विभक्त झाल्याने मुलींच्या वडिलांनी त्या तीन अल्पवयीन बहिणींचं संगोपन करण्यासाठी त्यांना राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील एका नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. सदर तीन नातेवाईकांनी त्या तीन अल्पवयीन बहिणींच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांच्यावर सन दोन हजार वीस पासून आजपर्यंत पाच वर्षांपासून वेळोवेळी अत्याचार करून जबरदस्तीने शारीरिक संबंध करून बलात्कार केला. यासाठी त्यांना एका महिलेने मदत केल्याचं समोर आलंय. पीडित तीन मुलींपैकी एक मुलीने त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराला वाचा फोडून सदर घटना आपल्या मोठ्या बहिणीला सांगितली. त्यावेळी मोठ्या बहिणीने आपल्या पीडित दहा वर्ष, चौदा वर्ष, सोळा वर्ष अल्पवयीन तीन बहिणींना बरोबर घेऊन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस अधिकाऱ्यांना घडलेला प्रकार सांगितला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पुढील कारवाई सुरू केली. पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, हवालदार राहुल यादव, प्रदो प्रमोद ढाकणे, नदीम नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, गणेश लिपणे तसेच गा नायब तहसीलदार बाचकर आदी पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पीडित मुलींची सुटका केली. पीडित तीन मुलींच्या मोठ्या बहिणींनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी बजरंग कारभारी साळुंके, एक महिला व इतर दोन पुरुष सर्व राहणार दवणगाव, तालुका राहुरी अशा चार जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर दहा त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन चौतीससह पोस्को कायदा कलम चार आठ बारा प्रमाणे बलात्कारसह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पथकाने आरोपी बजरंग कारभारी साळुंके याला तात्काळ ताब्यात घेऊन गजाआड केलं. इतर तीन आरोपी पसार झाले असून पोलीस पथक त्यांचा शोध घेत आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करतात. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.